बाबू भैया म्हटलं तर आपल्याला आठवतं म्हणजे ते Paresh Rawal. Hera Pheri, Hera Pheri 2, Chup Chup Ke, Awara, Dream Girl, Golmaal, Judaai, Pagal Deewana Welcome यासारख्या अनेक चित्रपटामध्ये त्यांनी कॉमेडी भूमिका केली. विनोदी भूमिका साकारून चाहत्यांना अक्षरशः त्यांनी पोट धरून हसायला लावलं. खलनायकाची भूमिका देखील ते तितकीच योग्यरित्या करतात. आज देखील Paresh Rawal यांचे हेराफेरी सिनेमातील काही व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मराठी सिनेमांमध्ये सुद्धा त्यांनी काम केले. गेल्या 3 दशकांपासून Paresh Rawal फिल्म इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहेत. आता त्यांचा 69वा वाढदिवस सुद्धा जवळ आला. पण तुम्हाला माहित आहे का, यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलोय Paresh Rawal यांची लव्ह स्टोरी. एक काळ असा होता जेव्हा Paresh Rawal हे सिव्हिल इंजिनियर म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्याच्या तयारीत होते. पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात बाहेर पडले. अनेक गोष्टींचा सामना केला आणि शेवटी बँक ऑफ बडोदामध्ये त्यांना नोकरी मिळाली. पण त्यांना रस होता तो अभिनयात. अभिनयात रस असल्यामुळे ते नाटक, त्याचबरोबर अनेक ठिकाणी ऑडिशन सुद्धा द्यायचे. त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी नोकरी सोडली आणि अभिनयाच्या दिशेने ते वळले. जेव्हा ते अभिनय करायला लागले तेव्हा नाटक सुद्धा करत होते आणि नाटक करत असताना तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा मित्र महेंद्र जोशी होता. त्यांची पत्नी म्हणजे स्वरूपा हिच्याबद्दल त्यांनी महेंद्र यांना सांगितलं होतं. तेव्हा ते म्हणाले होते की Paresh Rawal जितक्या विनोदी भूमिका करतात त्या अनुषंगानं बघायला गेलं तर त्यांची लव्ह स्टोरी मात्र खूप मनोरंजक आहे. Paresh Rawal यांचं प्रेम त्यांच्या बॉसच्या मुलीवरच झालं होतं. तिचं नाव होतं स्वरूपा संपत. बॉसच्या मुलीवर जीव जडल्याची माहिती ते स्वतः सांगतात आणि एका मुलाखतीमध्ये त्यांनी हा किस्सा सांगितलाय. ते म्हणतात, त्या काळी माझा मित्र महेंद्र जोशी माझ्यासोबत असायचा. जेव्हा स्वरूपा हिच्याबद्दल मी महेंद्र याला सांगितलं होतं तेव्हा तो म्हणाला की ती तुझ्या बॉसची मुलगी आहे, पण प्रेमाला कोणती मर्यादा नसते. शेवटी 1987ला Paresh Rawal आणि त्यांची बॉसची मुलगी म्हणजे स्वरूपा संपत या दोघांनी लग्न केलं. या दोघांचं लग्न अगदी साध्या पद्धतीनं झालं. दोघांनी मांडव सुद्धा घातला नव्हता. पण Paresh Rawal आणि स्वरूपा संपत यांनी मात्र त्यांचं आयुष्य सुंदररित्या एकत्र घालवलं. दोघांना 2 मुले सुद्धा आहेत. स्वरूपा संपत या सुद्धा मिस इंडिया ठरलेल्या होत्या. त्याचबरोबर बॉलिवूडच्या काही चित्रपटामध्ये त्यांनी सुद्धा अभिनय केलाय. Paresh Rawal यांनी 1982 साली प्रदर्शित झालेल्या नसीबनी बलिहारी या गुजराती सिनेमातून पदार्पण केलं होतं आणि बॉलिवूडमध्ये होली या सिनेमातून त्यांनी पदार्पण केलं. पण त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. गुजराती असू दे, हिंदी, तेलुगू किंवा मराठी या सर्व सिनेमांमध्ये त्यांनी चाहत्यांचं मनोरंजन मात्र केलं आहे. Paresh Rawal यांची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर अशा स्टोरीज ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.